नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शिवसेना नेते तसेच मंत्री प्रकाश आबिटकर यांनी नंदुरबार जिल्ह्याला दिली भेट. भेटीदरम्यान त्यांनी धावत्या भेटी या दवाखान्यांना दिल्या. त्यावेळेस दवाखान्यातील निष्काळजी कर्मचाऱ्यांना शिवसेना नेते आमश्यादादा पाडवी यांनी धारेवर धरले. दवाखान्यातील कर्मचारी ही रुग्णांची कशी हेळसांड करतात, रुग्णांची काळजी घेत नाही, हे प्रत्यक्षरित्या त्यांनी त्या ठिकाणी दाखवले. तर आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहूया.
अपंग बाप आहे, घरी मरायला पाहिजे का? नाही, काय सांगितलं, घरी पाठवायची गरजच नाही ना, तुमची जबाबदारी तिथे घेऊन जायचं. आताही खोटं बोलून आले तुमच्या समोर. मी काय खोटं बोलणारा माणूस आहे का? मी स्वतः ऍडमिट केलं आहे ते. काय बोलणं झालं दादा आपला? इथे हे तुम्हाला उद्या घेऊन येतो मी सांगितलं, उलट्या करताय रक्ताचे. काल रडत होते मी जेव्हा ऍडमिट केले तेव्हा.
पहिला परत घरी का पाठवलं?
यांची चूक आहे.
सर, मी गाडीवरच होती शिरवेला, शिरवेच्या फाट्यावर होते, त्यांनी हात दिला मला.
घरी गेली का मुलगी?
हो.
सर बोलताय ते बरोबर आहे ना?
सर, गेली घरी ती.
मग कसं काय गेली घरी? तुमचं काम होतं.
त्यांना सांगितलं, त्यांना मेडिसिन पूर्ण करू द्या, तर म्हणे दोनदा तुम्ही दवाखाना केला, मी
तुमची जबाबदारी आहे ना की तुम्ही आणि या दोघांची जबाबदारी आहे की आश्रमशाळेतला मुलगा आजारी पडला तर त्याला दवाखान्यामध्ये घेऊन या. जबाबदारी आहे. पण ती तुम्ही केली नाही ना पूर्ण.
सर, आजपर्यंत रेकॉर्ड यांचा सांगतो, कोणताही मुला तिथे बीमार पडला, हे घरी पाठवून देतो. मरायला पाहिजे घरी, लिस्टामध्ये तो नाव येत नाही. यांच्या जेव्हा मरतो तेव्हा आश्रमशाळामध्ये त्याचे नोंद होत नाही. हे खंत मी तुम्हाला सांगतो, जे या परिस्थिती आहे आश्रमशाळा. कोणी नाही असतो याच्यावर घेऊन नाही आला असतं.
आदिवासी विकास प्रकल्पचे
मी येणार आहे आणि मी ऍडमिट केलं म्हणून आले आहे, नाही यांना कोणाला विचारलं बी नाही असतं. हा. हा. यांचेही नाव लिहून घ्या आणि यांच्या
शाळाचे शिरवेला चाललो आहे. दोघं पाय वडिलांचे अपंग आहे, त्याला चालता येत नाही. मग मला फोन आला की दादा, असं असं आहे, माझी मुलगी रक्त उलट्या करून राहिली ना, तिला इथे घरी पाठवून दे. मग मी त्याला सांगितलं, काल उठून काल त्यांना माहिती पडली असेल तुमच्या, त्याच्याबरोबर एक नर्स आले ना, तेव्हा तुमचं जे वार्डन आहे का कोण होता तिथे, हा, ते आले. मी सरांना बोललो, या दोघांवर आता आता कारवाई करा, कारण रक्ताचे उलटी. आता ते जे विषय साक्रीमध्ये एक मुलीचे दवाखान्यामध्ये गेली, साक्री आश्रमशाळेची, आजच डेथ झाली ना, आताच, आता ताजा. हे काय आहे बा?
हे योग्य नाही ना. नर्स सांगते मी हिला घरी नाही घेऊन जायला सांगितलं होतं. सोडलीच कसं? विषय तिथे आहे ना, ऍडमिट करायला पाहिजे की नाही? आपली जबाबदारी काय साहेब? शासकीय आश्रमशाळामध्ये आदिवासीचे मुलं बीमार पडले, त्यांना घरी मरण्यासाठी सोडून द्यायचे आहे का? जरा सांगा तर काय आहे प्रोसिजर?
नाही, आपण सोडतच नाही. पालक येऊन भांडण केलं होतं. त्याच्याने ऍक्च्युली त्यांना तेव्हा पण थांबवलं की आता नाही, ती बरी झाल्यानंतर तुम्ही घेऊन जा परत. काल पण जेव्हा ती परत आजारी पडली तेव्हा सुद्धा HMनी आणि अधीक्षकांनी खूप प्रयत्न केला पालकांना थांबवण्याचा.
साहेब, आता.